श्री स्वामी समर्थ. आजचे राशिभविष्य 13 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कधी तुम्ही विचार केला आहे का की तुमच्या दिवसाची सुरुवात ग्रह नक्षत्रांच्या स्थितीवर कशी अवलंबून असते? आज कोणत्या राशींना नशिबाची साथ लाभणार, कोणत्या राशींना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे आणि कोणत्या राशींना संधी मिळेल, यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशिभविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, कौटुंबिक प्रश्न प्राधान्याने हाताळाल. उद्दिष्ट साध्य करण्यासाठी झटाल. नवीन ऊर्जेने कामे हाती घ्याल. वाहन वेगावर नियंत्रण ठेवा. स्वतंत्र विचार करण्यावर अधिक भर द्यावा. नातेवाईकांशी मतभेद टाळावेत. जोडीदाराचे प्रेमळ सौख्य लाभेल. बोलताना भान राखावे लागेल. मनाजोगी खरेदी करता येईल. वृषभ, दिवसभर काही ना काही काम करत राहाल. अति उदारपणे वागणे योग्य नाही. स्वभावात काहीसा लहरीपणा येईल. स्वमतावर आग्रही राहाल. संघर्षमय स्थिती निवळण्याचा प्रयत्न करा. सारासार विचार करून निर्णय घ्या. प्रतिकूलतेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. इतरांवर फार विसंबून राहू नका. मिथुन, जमिनीच्या कामातून लाभ संभवतो. कौटुंबिक गोष्टी प्राधान्याने सोडवाल. संघर्षमय वातावरणाचा ताण कमी करा. मनात शंकेला थारा देऊ नका. मन विचलित होऊ शकते. काटकसरीने वागाल. काही गोष्टींचा शांतपणे विचार करावा. जोडीदाराचा सुस्वभावीपणा दिसून येईल. चांगली संगत लाभेल. कर्क, मुलांची कृती मनाला लागू शकते. वैचारिक दृष्टिकोन बदलावा लागेल. केलेल्या कामाचे कौतुक केले जाईल. आध्यात्मिक बळ वाढेल. कामातून मनाजोगा आनंद मिळेल. घरातील कामांना गती येईल. आर्थिक परिस्थिती सुधारली जाईल. व्यावसायिक अधिकार प्राप्त होतील. मुलांचे स्वतंत्र विचार समजून घ्यावेत. सिंह, संपर्कातील लोकांशी मैत्री वाढेल. वैवाहिक सौख्यात भर पडेल. मानसिक शांततेच्या आहारी जाऊ नका. कसरत करण्याकडे अधिक कल राहील. तिखट व तामसी पदार्थ खाल. अचानक धनलाभाची शक्यता. उष्णतेच्या तक्रारी जाणवू शकतात. भांडकुदळ व्यक्तींपासून दूर राहा. कन्या, कमी श्रमातील कामाकडे लक्ष द्याल. उगाच विरोधाला विरोध करत बसू नका. वेळेचे योग्य नियोजन करावे. काही गोष्टी जुळवून घ्याव्या लागतील. अधिकाराचा योग्य वापर करावा. रागावर नियंत्रण ठेवावे. हातातील लाभाबाबत गाफील राहू नका. पायाचे विकार बळावू शकतात. छुप्या शत्रूंचा त्रास संभवतो. तूळ. किरकोळ जखमांकडे वेळीच लक्ष द्या. योग्य संधीची वाट पाहावी लागेल. मनात नसत्या कल्पना रंगवत बसू नका. हट्टीपणे वागून चालणार नाही. भावनेच्या आहारी जाऊ नका. मानापमानाचे प्रसंग येऊ शकतात. कौटुंबिक खर्च वाढू शकतो. दिवसभर कार्यरत राहाल. सहकुटुंब सहलीचा बेत आखाल. वृश्चिक. दिवस जोडीदाराच्या स्तुतीपठणात जाईल. मनाविरुद्ध कामे करू नका. कामाची व्याप्ती वाढेल. स्त्रीवर्गापासून दूर राहावे. ओळखीतून कामे मार्गी लागतील. चांगले वाहन सौख्य लाभेल. वैयक्तिक स्वातंत्र्य जपावे. नवीन मित्र जोडावेत. शांत व संयमी विचार करावा. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घ्यावे. धनु. व्यापारी वर्ग खुश राहील. भावंडांशी मतभेद संभवतात. विकतची दुकाने घेऊ नका. कर्जाचे व्यवहार तूर्तास टाळावेत. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घ्यावे. व्यापारी वर्ग खुश राहील. मानसिक स्थैर्याकडे ध्यानधारणा करा. पैशांचा अपव्यय टाळा. आरोग्यात काहीशी सुधारणा संभवते. जवळच्या प्रवासात सतर्क राहावे लागेल. मकर. तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. वेळेचे भान ठेवावे. रेस जुगारातून लाभ संभवतो. दिवस खूप चांगला जाईल. भावंडांचे सौख्य लाभेल. हातातील काम पूर्ण होईल. कामाच्या ठिकाणी दिवस आनंदात जाईल. तुमच्या शब्दांना चांगली धार येईल. नवीन कामातून समाधान लाभेल. विचारपूर्वक बोलावे लागेल. कुंभ. जवळचे नातेवाईक भेटतील. जोडीदाराशी प्रेमालाप करता येईल. संपर्कातील लोकात वाढ होईल. शारीरिक स्वास्थ्याकडे लक्ष द्या. जवळच्या लोकांच्या भेटी घेता येतील. भागीदाराशी संबंध सुधारतील. मनात गैरसमज आणू नका. कष्ट करूनच यश हातात पडेल. जोडीदाराची प्राप्ती वाढेल.
मीन, जमिनीच्या कामात अधिक लक्ष द्या. कौटुंबिक वाद शांततेने हाताळा. हितशत्रू माघार घेतील. काही गोष्टी लपविण्याकडे कल राहील. उपासनेला बळ मिळेल. अधिकारी व्यक्तींची ओळख होईल. मनातील चुकीच्या कल्पना काढून टाकाव्यात. उद्योगाची स्थिती सुधारेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.